हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार चौदा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक भारी ट्विस्ट आले. सगळ्यात आधी तर सखी आणि कान्हा या दोघांच्या मेहंदीचा कार्यक्रम झाला आणि सखीने कान्हाच्या नावाची मेहंदी आपल्या हातावर काढली. चक्क त्याचं नाव आपल्या मेहंदीमध्ये लिहिलं. आणि एवढंच नाही तर त्यानंतर सरकारचं खरं नाव मनस्विनी आहे ही गोष्ट मीनाक्षी आणि उर्मिलाला समजली आहे आणि या दोघींनी सरकारला चक्क मनस्विनी अशी हाक मारली. त्यामुळे सरकारची चांगलीच टरकली. मग नेमका हा ट्विस्ट आहे तरी काय हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. कान्हा आणि सखी सदन चाळीमधील सगळे लोक नाचत गात सरकारच्या घरी येतात आणि त्यांना पाहून सखी खूप खुश होते. सखी तर कान्हाच्या प्रेमात वेडीच झालीये. कान्हावर तिचा पूर्ण विश्वास बसलाय. कान्हासारखा चांगला जोडीदार आपल्या आयुष्यात आला म्हणून ती खूप खुश आहे. ती कान्हाकडे खूप प्रेमाने पाहत असते, हसत असते. कान्हा सुद्धा तिच्याकडे पाहून स्माईल करतो. दोघांची नजरा नजरामध्येच रोमांस सुरू असतो. दोघे खूप खुश असतात. सखी सदन चाळीतले सगळे लोक नाचत असतात, धूमधडाका धांगडधिंगा करत असतात. पण त्याच वेळेस सरकार तेथे येते आणि सरकारला पाहून सगळ्यांचीच टरकते. सगळे शांत बसतात, नाचायचे थांबतात. कान्हाच्या चेहऱ्यावरची स्माईल सुद्धा गायब होते. सखीला हे पाहून आश्चर्य वाटतं की अचानक सगळे नाचायचे का थांबले आणि कान्हा सुद्धा स्माईल करत नाहीये. ती मागे वळून पाहते तर सरकार आलेली असते. सरकार पुढे येते. सरकारला पाहून सगळेच घाबरतात. कुणाचीच नाचण्याची, काही बोलण्याची, धांगडधिंगा करण्याची हिंमत होत नाही. सरकार पुढे येते आणि खोटं खोटं हसू चेहऱ्यावर आणून म्हणते, अरे तुम्ही सगळे आलात का? Welcome, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुमची एनर्जी किती भारी होती, तुम्ही किती छान डान्स करत होता, का थांबलात? लग्नाचं घर आहे, मग असं डान्स मस्ती सगळं चालणारच आहे ना. तुमचं स्वतःचं घर समजा, मला घाबरण्याची काहीच गरज नाहीये. सगळे लोक कम्फर्टेबल होतात. पण कान्हाला समजतं सरकार हे सगळं नाटक करतीये. सरकार म्हणते, अरे आमचे जावई दारात आले आणि कोणी त्यांचं औक्षण करण्यासाठी ताट सुद्धा नाही आणलं का? ती उर्मिलाला हाक मारते, उर्मिला औक्षणाचं ताट घेऊन ये. उर्मिला ताट आणू लागते. तोपर्यंत सरकार ही कान्हाकडे वेगळ्या नजरेने पाहते. कान्हा सुद्धा खूप सिरियस असतो की सरकारचा नेमका प्लॅन काय आहे, सरकार ही मनातल्या मनात काय विचार करते. उर्मिलाने या औक्षणाच्या ताटामध्ये सोन्याची अंगठी आणलेली नसते. ती म्हणते, अरे सोन्याची अंगठी तर राहिली. सरकार तिच्यावर चिडून म्हणते, युसलेस. तेवढ्यात सखी म्हणते, काही प्रॉब्लेम नाहीये, मी माझी सोन्याची अंगठी देते ना. ती बोटातील अंगठी काढू लागते. तर जान्हवी म्हणते, काय करतेस सखी, एंगेजमेंट रिंग कशी कुणी बोटातून काढतं का? तर सखी म्हणते, वेडीस का तू, मी एंगेजमेंट रिंग नाही काढते, ही रिंग तर एवढी बोटात घट्ट बसली ना की कधीच निघणार नाही. हे ऐकून चाळीतले सगळे लोक असं करतात, सखीला चिडवतात. सखी आणखीनच लाजते, खूप खुश होते, स्माईल करते. कान्हा सुद्धा स्माईल करतो आणि हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले हे सरकारला समजतं आणि ती या दोघांनाही मनातल्या मनात मूर्ख म्हणते. त्यानंतर सखी सांगते, ही घे अंगठी. सगळे विचारतात, ही कोणती अंगठी आहे? कान्हा सुद्धा हेच विचारतो. सखी सांगते, ही माझ्या बाबांनी मला दिली होती आणि कान्हाला या अंगठीने ओवाळलं ना तर बाबांचा आशीर्वाद त्याला मिळेल. कान्हाला खूप आनंद होतो, पण सरकारला हे काही आवडत नाही. दाभाडे मावशी म्हणते, खरंच किती गुणाची पोर आहे तू, तुला वस्तूंपेक्षा दागिन्यांपेक्षा भावना महत्वाच्या आहेत, माणसं महत्वाचे आहेत. कान्हा खूप खुश होतो. त्यानंतर उर्मिला ही कान्हाला ओवाळते. कान्हा खूप खुश होतो. सखीलाही आनंद झालेला असतो. उर्मिला सुद्धा चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणते. जावई बापू आणि तुम्ही सगळे घरात या असं ती सगळ्यांना आमंत्रण देते. कान्हा म्हणतो हो, आणि त्यानंतर सरकार सुद्धा त्याचं स्वागत करते की आज कान्हा आणि सखीचा साखरपुडा झाल्यानंतर हळद आणि मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या या दोघांचं लग्न आहे, तुम्ही सगळे एन्जॉय करा, आपलंच घर समजा. सगळ्यांना ती घरात बोलवते. सगळेजण घरामध्ये येतात, पण सरकार ही कान्हाकडे आणि सखीकडे रागारागाने पाहत असते. तिला हे सगळं आवडलेलं नसतं, कारण सखी आणि कान्हाच्या लग्नापेक्षा एकदा का या दोघांचं लग्न झालं मग सखीची संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची आणि सखीला सुद्धा ढगात पाठवायचं असा सरकारचा प्लॅन असतो. सखीच्या मेहंदीला सुरुवात होते. सखी स्टेजवर बसलेली असते. चाळीतील सगळ्या बायका तेथे बसलेल्या असतात. मेहंदीवाल्या सखीच्या हातावर मेहंदी काढत असते आणि कान्हा आणि सखीचा नजरा नजरेमध्ये रोमांस सुरू असतो. सखी कान्हाकडे पाहते, कान्हा सखीकडे पाहतो. दोघेही खूप खुश असतात. उर्मिला स्वतःच्या हातावरच मेहंदी काढत असते, पण मीनाक्षीला हे काही सहन होत नसतं. ती खूप रागात असते. तेवढ्यात विकी हा परशुरामला कॉल करतो आणि विचारतो, काय चाललंय तिकडे? परशुराम सांगतो, उद्या लग्न आहे आणि आज सरकारच्याच बंगल्यामध्ये मेहंदीचा आणि हळदीचा कार्यक्रम आहे. पण मला एक कळत नाहीये, घरामध्ये लग्न असताना, इतके लोक असताना तू सखीला कसा किडनॅप करणार आहे, तो सुद्धा एकट्याने? तर विकी म्हणतो, एकट्याने कसं काय, तुम्ही आहात ना माझ्याबरोबर, आपण दोघांनी मिळून तिला किडनॅप करायचंय. परशुराम चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, हे काय बोलतोयस तू, माझा काय संबंध, मी कशाला किडनॅप करेल सखीला? तर विकी चिडून म्हणतो, सखीशी लग्न केल्यानंतर काय फक्त माझा फायदा होणार आहे का, तुमचा सुद्धा फायदा होणार आहे ना, मग तुम्ही मला मदत करायलाच पाहिजे. आणि तुम्ही एवढं का घाबरताय, माझा प्लॅन जेव्हा तुम्हाला समजेल ना तुम्हाला वाटेल की हे किती सोपं होतं, तुम्ही नका काळजी करू, उद्या मी तुम्हाला माझा सगळा प्लॅन सांगतो. असं म्हणून विकी फोन कट करतो. परशुराम मागे वळून पाहतो तर गौतम त्याच्यासमोर उभा असतो. परशुरामला वाटतं की गौतमने सगळं ऐकलंय, तो खूप घाबरतो. गौतम पुढे येतो आणि परशुरामच्या हातात कोल्ड्रिंकचा ग्लास देतो आणि म्हणतो, दादा काळजी करू नको, आज मी दारू पिणार नाहीये, सगळे मस्त एन्जॉय करा, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, माझ्या बबडूचं लग्न होणार आहे, आज तिची मेहंदी आणि हळद आहे. असं म्हणून गौतम जातो. परशुरामचा जीव भांड्यात पडतो. तर इकडे सखीची मेहंदी होतच असते. सखी आणि कान्हा एकमेकांकडेच पाहत असतात. जान्हवी सखीला चिडवते, इथल्या इथेच नजरेमध्ये रोमॅन्स सुरू आहे की काय? सखी लाजते. दाभाडे मावशी म्हणते, काय चिडवताय का तिला? पण चाळीतल्या इतर बायका सुद्धा सखीला खूप चिडवतात आणि विचारतात, काय मग सखी, मेहंदीमध्ये कोणाचं नाव लिहायचंय? एक बाई म्हणते प्रियतम लिही, तर दुसरी बाई म्हणते नाही नाही सजना लिही. जान्हवी म्हणते, आपल्या सखीचा सजना तर कान्हा आहे, मग सजना कान्हा असं लिहायचं का? सखी आणखीनच लाजते. तर इकडे चाळीतले सगळे पुरुष बसलेले असतात. हे पुरुष म्हणतात, काय फायदा येथे बसून, मेहंदीचा कार्यक्रम तर बायकांचा असतो, मग आपण काय नुसतं कोल्ड्रिंक पीत बसायचं का? दुसरं काही असतं तर बरं झालं असतं. तर चाळीतला दुसरा माणूस म्हणतो, हो पत्ते पाहिजे होते, मस्त पत्ते कुटत बसलो असतो. किरण चिडून म्हणतो, तुम्हाला काय हा दारूचा बार वाटला काय? दारू प्यायची पत्ते खेळायचे, सरकारचा बंगला आहे हा, येथे असं नाही करायचं, नाहीतर मीच तुम्हाला कुटून काढेल. तर सरकार चिडतील म्हणून सावंत काका म्हणताल, सरकार कसं काय चिडेल आमच्यावर, आम्ही मुलाकडचे आहोत आणि सरकार आमच्यावर चिडली तर आम्ही सखीला तक्रार करू, सखी आता आपलीच आहे ना. चाळीतला दुसरा माणूस म्हणतो, कान्हा तू सरकारची तक्रार आमच्या बाजूने सखीला करशील ना? कान्हा हो म्हणतो, पण कान्हा हा वेगळ्याच विचारात दंग झालेला असतो. तो पुन्हा सखीकडेच पाहून स्माईल करतो. सखी सुद्धा त्याच्याकडे पाहून स्माईल करते. दाभाडे मावशीला हे समजतं की सखी आणि कान्हा हे दोघे सुद्धा एकमेकांच्या प्रेमात पडले. दाभाडे मावशी सखीला म्हणते, सखी आजचाच दिवस जायचा आहे, उद्या तुझं आणि कान्हाचं लग्न झालं की मग एकमेकांकडेच पाहत बसायचंय तुम्हाला. सखी खूप लाजते, कान्हा सुद्धा लाजतो. या दोघांचा रोमांस पाहून सगळेच खुश असतात. तेवढ्यात कान्हा कुल्फीला हाक मारतो आणि तिच्याकडे एक चिठ्ठी देतो. तिला सांगतो, तुझ्या सखी दिला ही चिठ्ठी दे. कुल्फी सखीला ही चिठ्ठी आणून देते. जान्हवी सखीला चिडवते, वारे वा, समोरासमोर बसून चिठ्ठ्याने संदेश पाठवायचं सुरू वाटतं. सखी लाजते, सगळेजण हसू लागतात, पण मीनाक्षीचा मात्र चांगला जळफळाट होतो. सखी ही चिठ्ठी उघडते तर यात कान्हाने लिहिलेलं असतं. आपण अनेक चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये पाहिलंय की लग्नाच्या दिवशी, मेहंदीच्या दिवशी नवरी मुलीच्या मेहंदीमध्ये नवऱ्याचं नाव लिहिण्याची पद्धत आहे, पण आपण हा ट्रेंड बदलूया असं म्हणून तो चिठ्ठी दुमडायला सांगतो. सखी चिठ्ठी दुमडते तर यामध्ये कान्हा आणि सखी असं नाव लिहिलं असतं. सखी पुन्हा एकदा चिठ्ठी दुमडते तर या दोघांच्या नावापासून कान्हा आणि सखीचं सन्हा असं नाव लिहिलेलं असतं. तू सन्हा हे नाव मेहंदीमध्ये लिही असं कान्हा सांगतो. सखी त्याच्याकडे पाहते. सखीला सुद्धा ही आयडिया खूप आवडते. कान्हा सुद्धा खुश होतो. दाभाडे मावशी विचारते, काय नाव लिहायचं ठरलंय? तर सखी सांगते, सन्हा असं नाव लिहायचंय. सर्वांना खूप आनंद होतो. कान्हाने खूपच भारी आयडिया सुचवलीये म्हणून सगळे कान्हाचं कौतुक करतात. सखीच्या हातावर सन्हा असं नाव लिहिलं जातं. सखी खूप खुश होते. कान्हा तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तेवढ्यात सरकार तेथे येते आणि या दोघांचा हा काय मूर्खपणा सुरू आहे म्हणून ती खूप चिडते. ती कान्हाला इशारा करते, आत्ताच्या आता चल माझ्याबरोबर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय.
सरकार तिच्या रूममध्ये जाते. कान्हा सुद्धा तिच्या मागे मागे जातो. सखी कान्हाला शोधते तर कान्हा जागेवर नसतो. कान्हा कोठे गेलाय? एकदा का मेहंदी पूर्ण झाली मी कान्हाला भेटायला जाईल असा विचार सखी करते. सरकार रूममध्ये असते. कान्हा तेथे येतो. सरकार कान्हाला जाब विचारते, तू काय सखीबरोबर सुखी संसाराची स्वप्न रंगवायला लागला की काय? काय चालू आहे तुमच्या दोघांचं? तर कान्हा म्हणतो, सरकार तसं काही नाहीये, आज सखी मॅडमसाठी खूप महत्वाचा दिवस आहे ना, म्हणून मी त्यांच्याकडे प्रेमाने पाहतोय. त्यांना असं नको वाटायला की माझा दुसरा काहीतरी उद्देश आहे. सरकार म्हणते, तसं असेल तर ठीक आहे. तर इकडे सखीच्या हातावर कान्हाचं नाव लिहिलं जातं. सखीची मेहंदी पूर्ण होते. सखी कान्हाला शोधत असते पण तिला कान्हा कोठेच सापडत नाहीये. सरकार ही कान्हाला म्हणते, तसं असेल तर बरंच आहे, पण तू हे जे काही नाटक करतोय ना, माझ्यावर चिडायचं, माझ्यावर ओरडायचं, त्याचा आपल्याला खूपच फायदा झालाय. त्यामुळे सखीचा तुझ्यावर पूर्ण विश्वास बसलाय. पण जेव्हा उद्या तू सखीचा विश्वासघात करशील ना, तेव्हा सखीच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जाईल. तिला कळेल की तू किती मोठा धोकेबाज येते. हे ऐकून कान्हाला वाईट वाटतं. तर इकडे सखी ही कान्हाला शोधत शोधत चक्क जिन्यावर येते आणि सरकारच्या रूमकडे येऊ लागते. तर सरकार कान्हाला म्हणते, उद्या आपल्या प्लॅनचा सगळ्यात मोठी पायरी आहे आणि उद्या तुला सखीसमोर तुझा खरा चेहरा आणायचा आहे, सखीला सगळ्यात मोठा धोका द्यायचा आहे, तिचा विश्वासघात करायचा आहे. कान्हा हो म्हणतो, पण तेवढ्यात सखी तेथे येते. सखीला पाहून हे दोघे खूप घाबरतात. सखीने आपलं बोलणं ऐकले काय असं त्यांना वाटतं. सखी सुद्धा त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागते. त्यामुळे हे दोघे चांगलेच घाबरतात. सखी हे आपले सगळं ऐकले काय अशीच भीती त्यांना वाटते. तर इकडे चाळीतली सगळी माणसं समोसा खात असतात. तेवढ्यात सावंत काकांच्या हातून समोसा खाली पडतो आणि सावंत काका हा समोसा चक्क मोठ्या प्लेटमध्ये ठेवून देतात. परशुराम हे पाहतो आणि चिडून म्हणतो, तुम्हाला काही अक्कल आहे की नाही? हा खाली पडलेला समोसा तुम्ही त्या मोठ्या थाळीत ठेवला, आता दुसऱ्या कोणाच्या खाण्यात आला तर काय होईल? तुम्ही गंद्या नालीतली माणसं आहात, कधी नाही सुधरायचे. कितीही चांगल्या ठिकाणी आले तर स्वतःची अवकात तुम्ही दाखवूनच देता. आणि सरकारला सुद्धा काय सुचलं काय माहीत, तुमच्यासारखाच नालीतल्या एका किड्याला त्याने आपलं जावई बनवलंय. मला तर खूप राग येतोय तुमचा. चाळीतली सगळी माणसं खूप चिडतात, उठून उभी राहतात आणि म्हणतात, अरे हा काका तर खूप बोलतोय, याला धडा शिकवायलाच पाहिजे. परशुराम चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, खरं बोलताय तुम्ही, मी मूर्खासारखा काही पण बोलतो, मला माफ करा, मी असं परत नाही बोलणार. तर चाळीतली सगळी माणसं चक्क परशुरामला पकडतात आणि म्हणतात, नाही तुला असं नाही सोडणार, तू आमच्या कान्हाचा आमचा अपमान केलाय ना, तुला चांगलाच धडा शिकवतो. तेव्हा परशुराम घाबरून म्हणतो, मला काही करू नका, मला माफ करा. पण किरण हा चक्क मूर्ख मी आहे, मूर्ख नंबर वन असं या परशुरामच्या हातावर लिहितो. परशुराम म्हणतो, असं काही लिहू नका प्लीज. पण किरण त्याचं काहीच ऐकत नाही. सगळी चाळीतली माणसं त्याला पकडतात आणि किरण त्याच्या हातावर चक्क मूर्ख नंबर वन असं लिहितो. परशुराम स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतो पण त्याला हे जमतच नाही. तर इकडे सखी पुढे येते आणि सरकारला विचारते, तुम्ही दोघे काय बोलत होता? सरकारला समजतं की सखीने काहीच ऐकलेलं नाहीये आणि ती म्हणते, तसं काही नाही, मी तर फक्त एवढं म्हणत होते की आता तुझं लग्न होणार आहे कान्हा, स्वतःची जबाबदारी ओळख. तर सरकारला सखी उत्तर देते, कान्हाला हे समजून सांगण्याची गरज नाहीये, कारण तसाही तो खूप जबाबदार आहे आणि कान्हासारखा प्रामाणिक जोडीदार मला मिळालाय याचा मला खूप आनंद झालाय आणि आज माझ्या घरातील शेवटचा दिवस आहे. उद्यापासून मी माझ्या आवडीच्या माणसाबरोबर माझ्या आवडीच्या ठिकाणी जाणार आहे. सरकार म्हणते, खूप चांगली गोष्ट आहे की तू कान्हाला आणि या लग्नाला मान्यता दिली आहे, उद्या तुझं लग्न होणार आहे, सगळं आवर. तर सखी म्हणते, हो, तुम्हाला जेवढी माझ्या लग्नाची घाई आहे ना तेवढीच मला सुद्धा माझ्या लग्नाची घाई आहे, कारण कान्हासारखा चांगला आणि प्रामाणिक जोडीदार मिळणं हे माझं नशीब आहे आणि या जगात माझा फक्त कान्हावरच पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून कान्हाला खूप वाईट वाटतं की सखीचा माझ्यावर किती विश्वास आहे आणि उद्या मीच तिचा विश्वासघात करणार आहे. तर सरकार सुद्धा मनातल्या मनात विचार करते, मूर्ख मुलगी उद्या तुझा सगळ्यात मोठा विश्वासघात करणार आहे आणि कान्हाच तो विश्वासघात करणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही कान्हाला म्हणणार की आता थोडाच वेळ राहिलाय आणि उद्या मी तुझ्याबरोबर तुझ्या माणसांमध्ये येणार, एका चांगल्या आयुष्यात येणार. त्याच वेळेस सखीला ठसका लागेल. कान्हा तिला लिंबू पाणी देईल, पण सखीच्या हाताला मेहंदी लागलेली असेल, त्यामुळे कान्हा स्वतःच्या हाताने तिला लिंबू पाणी पाजणार. सखी कान्हाकडे प्रेमाने पाहत असेल, पण उद्या आपण सखीचा विश्वासघात करणार आहे, त्यामुळे कान्हा खूप दुःखी होईल. तर दुसरीकडे सरकार ही तिच्या रूममध्ये मस्त ज्यूस पित असेल, पण त्याच वेळेस तेथे मीनाक्षी आणि उर्मिला येतील आणि सरकारला चक्क मनस्विनी अशी हाक मारतील. त्यामुळे सरकार चांगलीच घाबरेल, यांना आपलं सत्य कसं समजलं अशी भीती तिला वाटणार. मग हा ट्विस्ट नेमका आहे तरी काय? उर्मिला आणि मीनाक्षीला मनस्विनी हे नाव समजलं तरी कसं? त्यांना सरकारचं सत्य समजले की काय हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती.